शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब पिकात फुलकळी जोमदार निघण्यासाठी काय करावे, तसेच कळी स्ट्रॉंग निघण्यास काय करावे, तर त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बरेच शेतकरी हे संभ्रमात राहतात की मी रेस्टिंग काळात असे काम केले, तसे काम केले, पण कळी का जोमदार निघत नाही? तर हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला तुमची उत्तरेही मिळतील. डाळिंब बागेत फुलकळी, फ्लशिंग किंवा फ्लावरिंग फक्त निघणे महत्त्वाचे नसून ती जोमदार आणि निरोगी असणे अत्यंत आवश्यक आहे. जोमदार फुलकळीसाठी झाडाची अंतर्गत शक्ती आणि बाह्य व्यवस्थापन यांचा योग्य मेळ घालावा लागतो. रेस्टिंग काळात झाडाला योग्य ती फवारणी करणे, ज्यामुळे काडीतील स्टोरेज वाढेल. फुलकळीची संख्या आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी काय उपाययोजना कराव्या, तर त्याविषयी आपण खालील मुद्द्यानुसार माहिती बघूयात. विश्रांतीचा काळ आणि ताण, स्ट्रेस मॅनेजमेंट. योग्य ताण. बागेला बहर धरण्यापूर्वी किमान 40 ते 50 दिवस पाण्याचा ताण देणे आवश्यक आहे. यामुळे झाडातील कर्बोदके वाढतात, त्यामुळे काडी चांगली तयार होते. पानगळ. बागेची 70 ते 80% पानगळ योग्य पद्धतीने झाली पाहिजे. यासाठी तज्ज्ञांच्या सल्ल्याने इथरेलचा वापर करा, जेणेकरून इथरेलमुळे झाड शॉकमध्ये जाणार नाही याचीही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. विश्रांती काळात 18-46-0ची निवळी तयार करून त्यात तुम्ही गुळाचा वापर करून फवारणी केल्यास झाडाला ताण चांगला मिळतो व काडी पिकते. प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 2 किलो 18-46-0 व 1 किलो गूळ. खत व्यवस्थापन. फुलकळी विकताना झाडाला स्फुरद म्हणजे पी आणि पालाश म्हणजे के ची जास्त गरज असते. Basal dose. ताण तोडताना शेणखतासोबत सिंगल सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स द्यावीत. शेणखत व फॉस्फेट हे आधी टाकून घ्यावे, मग NPK व त्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट्स द्यावे. डोसबद्दल माहिती हवी असल्यास कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. विद्राव्य खते. फुलकळी निघण्याच्या काळात 0-52-34 म्हणजे 5 ग्रॅम प्रति लिटर किंवा 12-61-0 च्या फवारण्या कराव्यात. सूक्ष्म अन्नद्रव्ये. बोरॉन म्हणजे बोरॉन व झिंक व कॅल्शियम मुळे परागीभवन चांगले होते आणि कळी गळत नाही व कळी स्ट्रॉंग राहते. संजीवकांचा वापर कधी करावा? जोमदार फुलकळीसाठी काही विशिष्ट संजीवके महत्त्वाची भूमिका बजावतात. सायटोकायनिन म्हणजे सायटोकायनिन पेशी विभाजनासाठी आणि मादी फुलांचे प्रमाण वाढवण्यासाठी याचा वापर होतो. सायटोकायनिन वापरायचे झाले तर 6BAचा वापर कळी अवस्थेत केल्यास झाडातील सायटोकायनिन वाढते, कळी निघण्यास वेग येतो. सीवीड एक्स्ट्रॅक्ट झाडाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि कळीला जोम देण्यासाठी याचा फायदा होतो. तसेच झाडावरील ताण कमी करून कळी जोमदार निघते. कळी निघण्याच्या अवस्थेत वापर केला तर फूल स्ट्रॉंग निघते.
पाणी व्यवस्थापन कसे करावे? ताण तोडल्यानंतर पहिले पाणी व्यवस्थित द्यावे. एकदम जास्त पाणी दिल्यास झाड फक्त शाकीय वाढ करते आणि कळी कमी निघते. जमिनीची पोत व वापसा कंडिशन बघूनच पाणी व्यवस्थित द्यावे. फुले उमळण्याच्या काळात पाण्याचा ताण पडू देऊ नका, अन्यथा फुलगळ होऊ शकते. त्यासाठी झाडाच्या मुळीभोवती वापसा कंडिशन चांगली असणे गरजेचे आहे. शेंडा पिंचिंग का करावी? झाडाची नवीन फूट जास्त वाढत असेल तर शेंडे खुडावेत. पिंचिंग यामुळे झाडाची ऊर्जा फळांच्या किंवा फुलांच्या वाढीकडे वळवली जाते. तसेच शेंडा पिंचिंगऐवजी तुम्ही जास्त वाढलेली फूट ही काढू देखील शकता. जोमदार फुलकळीसाठी खास टिप्स व फुलकळी अवस्थेत फवारणी गरजेची. घटक व त्याचे प्रमाण प्रति लिटर पाणी व फायदे काय होतात? बोरॉन 1 ते 1.5 ग्राम, कळीची मजबूती आणि परागीभवन चांगले होते, त्यामुळे कळी सेट चांगली होते. 0-52-34 5 ग्रॅम, कळी निघण्यास वेग येतो व पिकाला फॉस्फरस व पोटॅश मिळते. अमिनो ॲसिड 2 मिली, झाडाचा ताण कमी होतो व फुलकळी जोमदार निघते. सावधानता: बागेत फुलकळी निघत असताना थ्रिप्स म्हणजे फुलकिडे आणि तेलकट डाग रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे कळी कमकुवत होते व कळी गळही पाहाव्यास मिळू शकते. तसेच कळीच्या अवस्थेत मधमाशा याव्यात त्यासाठी वासविरहित औषधांचा वापर करा. तुम्हाला तुमच्या बागेतील झाडांचे वय किंवा सध्याची स्थिती, उदाहरणार्थ पानगळ झाली आहे का, त्यावरून मी अधिक अचूक डोस सुचवू शकेन. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.